कलम 370 हटवल्यानंतर कश्मीरमध्ये काय काय बदल झालेत हा प्रश्न कायमच विचारला जातो. त्या प्रश्नाचं उत्तर या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बघायला मिळालं. गेल्या अनेक वर्षात झालं नाही असं रेकॉर्ड ब्रेक मतदान काश्मीरमधल्या विविध लोकसभा मतदारसंघात झालं. विशेष करून दहशतवाद्यांचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बारामुला भागात तर गेल्या 40 वर्षाचा रेकॉर्ड मोडीत निघाला आणि 58.62% मतदान यंदा झालंय. तर जम्मू आणि काश्मीरमध्ये 35.75% मतदान झालंय. लोकशाहीच्या या उत्सवात 370 हटवल्यानंतर होणाऱ्या पहिल्याच लोकसभा निवडणुकीत खऱ्या अर्थानं लोकशाहीचा झेंडा रोवला गेलाय. दुसरीकडे पीओकेचा मुद्दाही यावेळी प्रचारात चांगलाच गाजला. त्या सगळ्याच पार्श्वभूमीवर काश्मीर खोऱ्यात वाढलेलं मतदान नेमकं काय सांगू पाहतंय त्या सगळ्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Jammu आणि काश्मीरमधून मोदी सरकारनं आर्टिकल 370 हटवल्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं यंदा ही पहिलीच निवडणूक झाली. त्यामुळे या निवडणुकीबाबत मतदारांमध्ये उत्सुकता होती आणि मतदारांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर उत्साह दिसून आला. निवडणुकीत सर्वच पक्षांकडून 370चा मुद्दा प्रकर्षाने मांडण्यात आला. पूर्वी निवडणूक म्हटलं की काश्मीर खोऱ्यात मोठ्या प्रमाणावर हिंसाचार उसळून यायचा, दहशतवाद्यांची भीती असायची, त्यामुळे मतदार मोठ्या प्रमाणावर बाहेर पडायचेच नाहीत. मात्र या सगळ्या गृहीतकाला यंदा पूर्णविराम मिळाला आणि मोठ्या प्रमाणावर मतदान झालं. श्रीनगरमध्ये देखील कोणत्याही हिंसक घटना न घडता केवळ शांततेतच यावेळी मतदान पार पडलं नाही, तर 1996 नंतर पहिल्यांदाच सर्वाधिक म्हणजे 37.98% मतदान श्रीनगरमध्ये झालं. श्रीनगर मतदारसंघात 52,100 काश्मीर विस्थापितांची मतदार म्हणून नोंद आहे. निवडणूक आयोगानं विस्थापितांच्या दिल्ली, जम्मू आणि उधमपूरमधील रिलीफ कॅम्पमध्येही मतदानाची सोय उपलब्ध करून दिली होती. अनेक मतदान केंद्रामध्ये काश्मीरी पंडितांच्या मतदानासाठी रांगा दिसत होत्या. त्यामुळे निवडणुकीचा कौल कुणाच्या बाजूने लागणार याबाबत उत्सुकता वाढली. 1990च्या दशकापासून दहशतवाद्यांचा गड राहिलेल्या बारामुल्ला भागात 58.62% मतदान पार पडलंय. गेल्या 40 वर्षातला हा नवा रेकॉर्ड बनलाय. त्यामुळे कलम 370 हटवल्यानंतर दहशतवाद्यांच्या गडात लोकशाहीचा झेंडा खऱ्या अर्थानं रोवला गेला असं म्हटलं जात आहे. जम्मू काश्मीरमधील बारामुला लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी 5व्या टप्प्यातील मतदान झालं.
मात्र 1989 पासून या भागात फुटीरतावाद्यांचं लोण मोठ्या प्रमाणावर पसरलेलं होतं. त्यामुळे या ठिकाणी 5.5% मतदान खाली आलं होतं. आताचं चित्र हे खऱ्या अर्थानं सुदृढ लोकशाहीला पूरक असं चित्र आहे. खरं तर 1990च्या दशकापासून उत्तर काश्मीरमधील हा भाग दहशतवाद्यांचा गड मानला जायचा. मात्र कलम 370 हटवल्यानंतर पहिल्यांदाच या भागात मोठ्या प्रमाणात लोकांनी मतदानात सहभाग नोंदवला. या ठिकाणी माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, पीपल्स कॉन्फरन्सचे सज्जाद लोन, अवामी इत्तेहाद पार्टीचे शेख रशीद अहमद यांना इंजिनिअरिंग रशीद नावाने ओळखलं जातं, त्यांच्यात लढत आहे. सोमवारी इथं मतदानासाठी मोठा उत्साह पाहायला मिळाला. मतदाना दिवशी कुठलाही हिंसाचार न घडता लोक मतदानासाठी इतक्या मोठ्या संख्येनं बाहेर आल्यानं इतिहास रचला गेलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.